दोन महिन्यामध्ये अप्रिय घटना जगात देशात घडणार आहेत. वार तारीखासह ते त्यात सांगणार आहेत. जे नेपाळचं झालं तसं जगात सगळ्या देशांचं होणार आहे, त्यात भारतसुद्धा मागे नाही. जगामध्ये सर्व देशांमध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी, खरं आता पावसाळा संपत आलेला आहे पण आता नव्यानं पावसानं जोर धरलेला आहे. अतिवृष्टी सर्व जगात होणार आहे आगामी दोन महिने. आगामी काळात मोठ्या प्रमाणात सुनामीच्या लाटा, सुनामी तयार होईल. समुद्रकाठचे जे देश आहे त्यांना लाल कंदील लागलेला आहे. मोठ्या प्रमाणात आठ रिश्टर नऊ रिश्टर भूकंप होणार आहे. त्यात भारत आहे, गुजरात आहे, दिल्ली आहे, जम्मूपासून तर सर्व पाकिस्तानपर्यंत खूप मोठ्या प्रमाणात भूकंप होणार आहे. खूप मोठी नुकसान, वित्त आणि मानवहानी होणार आहे. अनेक प्रकारच्या रोगराया त्यातून होणार आहे. कोरोनापेक्षा अवघड आजार आगामी काळामध्ये टपून आहेत. म्हणून ह्या साऱ्या दुःखद आणि अप्रिय घटना थोपवायच्या असतील भगवतीच्या सेवेशिवाय नाही, स्वामींच्या जपाशिवाय नाही. म्हणून आपणाला गृहपाठ दिलेला आहे, जो कोणी बारा लक्ष स्वामींचा जप करेल तो या संकटातून सुटला जाईल, त्यावर हे संकट येणार नाही. आणि ज्या भगिनी कुलधर्म कुलाचार करताना सप्तशतीचं पठण करतील, किमान एकशे आठ पारायणं सप्तशतीचे करतील, त्या मात्र त्या कुटुंबियांना फार मोठा आशीर्वाद भगवतीचा मिळेल आणि अन्य संकटातून त्यांची सुटका होईल. म्हणून आपणासमोर या थोडक्यात या गोष्टी सांगितलेल्या आहेत. थोड्या वेळात आपण तो घटनाक्रम ऐकून घेणार आहात. तथापि पुढचा